चला आज बनवते मी तांदळीची भाजी. भाजी निवडून झालेली आहे बघा आपली मस्त, आणि एका पातेल्यामध्ये काढलेली मी. आणि आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन तीन पाण्याने, म्हणजे काही माती वगैरे असते ती निघून जाते. आता एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी सगळं निघून जाईल. आणि इकडे मी आता हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. लसूण थोडा जास्तच घेतलेला आहे आणि ते ठेसून घेते आता मी. मस्त ठेचा तयार करते लसूण आणि हिरव्या मिरचीचा, आपल्याला भाजीला टाकायचा आहे. आता आपला ठेसून घ्यायचा आहे लसूण आपल्याला चांगला आणि हिरवी मिरची. आता आपलं झालेलं आहे तयार. आता काढून घेते एका वाट कढई ठेवलेली गॅसवर आणि थोडं तेल टाकलेलं आहे मी. आणि भाजी टाकायची आपल्या तांदळीची आणि ती चांगली परतून घ्यायची मस्त. थोड्या वेळ राहू द्यायचं आहे आपल्याला, ती झाकण लावून ठेवायची आहे आणि पाणी टाकायचं नाही अजिबात आपल्याला. ही भाजी दोन जुड्या होत्या, एकदम ती तयार होऊन थोडीच तयार होते आपली. आता छान आपण ती परतून घ्यायची. आता झाकण ठेवायचं आपल्याला आणि थोड्या वेळ होऊ द्यायची आहे. तोपर्यंत इकडे मी कांदा कापून घेते बारीक. दोन कांदे घेतलेले ते बारीक कापून घ्यायचे आपल्याला भाजीसाठी. जास्त काही लागत नाही याच्यात. शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मी आता याच्यामध्ये. आणि आता आपला कांदा कापून झालेला आहे आणि इकडे भाजी पण आपली आता होत आलेली आहे. आता ती एका ताटात काढून घ्यायची आपल्याला भाजी आणि याच्यातच आपल्याला भाजी करून घ्यायची आपल्याला याच्यातच. जास्त वेळ लागत नाही या भाजीला, पटकन तयार होते. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण कशी भाजी बनवता ते पण नक्की सांगा. आता मी कढई ठेवली आहे, तेल टाकलेलं आहे आणि आणि आता मी ते ठेचा टाकलेला आहे, हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा, आणि तो होऊ द्यायचा आपल्याला. आणि कांदा टाकला आहे आता, कांदा पण चांगला होऊ द्यायचा आपल्याला. सगळं मिक्स करायचं आपल्याला. चांगला एक एक मिनटं होऊ द्यायचं आहे चांगला कांदा ते सगळं थोडं हलवत राहायचं आपल्याला. कांदा कच्चा नाही राहिला पाहिजे जास्त. आणि त्याच्यानंतर आपल्याला भाजी टाकायची त्याच्यामध्ये.
आता भाजी टाकून झाली आपली आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे थोडंसं. सगळं एकत्र करायचं आहे पूर्ण, कांदा, भाजी, लसूण सगळं. आणि नंतर वरून मी थोडंसं मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, त्याच्याने भाजीची चव अजून छान होते आणि भाजी खूप छान लागते. मग भाजी आपली तयार झालेली आहे. आता थोड्या वेळ आपण झाकण ठेवायचं आहे आणि एका ताटात काढून घ्यायची भाजी आपल्याला. भाजी तयार आहे आता आपली खाण्यासाठी. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.